की जय. गण गण गणात गोते. अध्याय अकरावा. श्री गजानन विजय ग्रंथ. श्री गजानन महाराजांनी कावळ्यांना यथेच्छ खाऊ दिले व पुन्हा न येण्यास सांगितले. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपती, हे भवानी वरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितुक्या विभूती तितुकी रूपे तुझे देवा. तुझे रूप जे निराकार, जे नेहे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला, ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटत तैसे तो तुला भाग देत. नामामुळे तुझ प्रत भिन्नत्व येना कधीही. शैव तुला शैव शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजाचा सीतापती, वैष्णवाचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वाठाईच गौससी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिमकेदार ओंकार, क्षिप्रात टाकी साचार, महाकाल तूच की. नागनाथ वैजनाथ घृष्णेश्वर वेरुळात, त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन, रामेश्वर तू गोकर्णरूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी, त्या अवघ्या कारण असो माझे साष्टांग नमन. माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनोबंधो. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी का हो पडला प्रश्न तुम्हाशी गिरिजापते. बाळकृष्णाच्या सदनासी समर्थ आले दुसरे वर्षी, त्या बाळापुरासी दासनवमी कारणे. सुकलाल बाळकृष्ण या बाळापुरा लागून निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी न ये कोणा. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दासनवमीचा सांग झाला, तेथ साचा दैव योग भास्कराचा. तेथेच आला ओढवून एक कुत्रे पिसाळलेले, भास्करा येऊन चावले, तेने लोक इतर भ्याले, म्हणती आता हा पिसाळेल. उपाय अवघे व्यवहारिक भास्करासी केले देख. कोणी म्हणती निशंक डॉक्टरा धाडा बोलावणे. भास्कर म्हणे ते अवसरी वैद्याची ना जरुरी खरी. माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन, त्याचकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला हेका करू नका. गजाननांचे समोर आणिला पाटील भास्कर. बाळाभाऊने समाचार अवघा समर्थास श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज वदले हसून, हत्या वैर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुकलालच्या गायी ठाई द्वाडपणा जो होता पाही, तो या भास्करे लवलाही शेगावी दौडीला.
ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण, तेच चावले येऊन या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा मशियाने केली प्रार्थना, हिचे प्यावया दूध जाना ऐसा भास्कर मतलबी. दूध पिता वाटले गोड आता कारे चालले जड, नको ठेवूस पडाड वाचू का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले तुझे आयुष्य मुळीच सरले, आता पाहिजे प्रयाण केले तू या सोडून मृत्यूलोका. जरी इच्छा असेल मनी वाचण्याची तुझ लागुनी तरी तुझे मी यापासून रक्षण वेड्या करीन. परिती होईल उसनवारी जन्ममृत्यूची बाळा खरी, या अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालते. बोल आता झडकर काय तुझा विचार, ऐसे कधी ना येणार पर्वणी ती जाण तुला. भास्कर बोले त्यावरी मी अजान सर्वतोपरी, जे असेल अंतरी आपुल्या तेच करावे. लेकुराचे अवघे हित माता एक ते जाणत, ऐसे एका अभंगात श्री तुकोबा बोलले. मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू, तू अवघ्या ज्ञानाचा सागरू अवघे काही कळते तुला. ऐसे ऐकता भाषण संतोषले गजानन, खऱ्या प्रती समाधान खरे बोलता होतसे. कोली म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवा सदया, या कुत्र्यापासून या तो आपुला भक्तसे. महाराज म्हणते त्या कारण हेच तुझे ज्ञान, अरे वेड्या जन्ममरण हीच मुळी भ्रांती असे. जन्मे न कोणी मरे न कोणी हे जाणवया लागुणी परमार्थाचा उपाय जाणी. शास्त्रकारे कथन केला त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा निमूटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमान हे भोगल्या वाचून या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्मा हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य, तो अवघ्या पुन झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका, काय भास्करासारखा भक्त राणा जन्मे पुन्हा. पूर्वजन्मीचे याचे वैरी कुत्रे होते निर्धारी, म्हणून ते या बाळापुरी चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधिला, जैसा जरी शेष उरला द्वेषमणी भास्कराच्या, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास दावा आपला उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करीतो, दोन महिगे महिने वाचवितो, याला न पिसाळू देतो श्वान विषापासून.
ते न मी केले जरी, हा जन्मास येईल पुन्हा परी, दोन महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधा ते ऐकुनी. भास्करा तू धन्य धन्य, संतसेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्ममरण, काय योग्यता वाणू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा, बाळापूरची हकीकत सांगे प्रत्येका इत्थंभूत, माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे. महाराज लादले शेगावा, याचा विचार करावा, या कीर्तीचा अमोल ठेवा, सांभाळा स्मारक करून. त्यांना स्मारकाची जरुरी नाही, ते पुढिलांसाठी पाही, ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडावर पवित्र केले देहूनगर त्या तुकोबारायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेविली भव्य करुणिया, तोच पथ अनुसराया पुढी झटावे तुम्ही झटावे मनापासून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत. परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा, हे मला हो हो म्हणती, माझी ऐकून विनंती, परी शंका येत चित्ती हो म्हणण्याची यांची मला. त्यांनी एकदा ऐसे केले, अवघ्या लोकास मिळविले, एका ठाई मठात वले महाराजांच्या परोक्ष. बंकटलाल पाटील हरी मारुती चंद्रभान कारभारी, जो खंडूजीच्या दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव वावीकर ताराचंद साहुकार आणि मंडळी होती इतर, नावे कुठवर सांगावी. मिळवूनिया त्या लोकाला भास्कर पदर पसरिला, माझा आता संबंध उरला दोन महिनेच तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस, समर्थकांचे स्मारक खास, भव्य व्हावे वराडास या शेगावा माझारी. तुम्ही हे करीतो म्हणा, तेने आनंद माझ्या मना, होऊन सुखे करीन गमना मी वैकुंठा कारणे. संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही, इच्छा जयाची ज्या ज्या होई ती ती संत पुरविती. स्मारक ऐसे करावे अवघ्यानीच वाखाणावे, पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपुल्या मनी. ऐसे स्मारक करण्याची शपथ वा समर्थांची, ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवघ्यांनी कबूल केले, भास्करांचे स्थिरावले या योगे ते चित्त भले. रुखरुख मनाची संपली, उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती जैसी लेकुरे आनंदती. पुढील सणाच्या आशेने माघवद्य त्रयोदशीच महाराज वदले भास्करास, चाल त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूरगौर भवभवांतक भवानीवर, जो आहे झाला स्थिर गोदावरीच्या तटाते. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकाचा संहार, नको करूस आता उशीर जाऊ गंगा स्नानाला.
भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी, जेथे औषधी नाना परी बहुसाल असती उगवलेल्या. त्या ब्रह्मगिरी स्थित आहेत पहा गहिनीनाथ, ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधींचे. वेड्या कुत्र्याच्या विषावरी तेथे औषधी आहे खरी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू ये दवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशा करता? तुमची आहे अगाध सत्ता औषधीहून आगळी. आपुल्या कृपेने भले विष बाळापुरीच निमाले. आयुष्याचे आहेत उरले दोन महिने जाता की. म्हणून वाटे मज प्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती. त्र्यंबकेश्वर आम्हा प्रती तुम्हीच आहात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करी स्नान, अन्य तीर्थाचे प्रयोजन मला न आता राहिले. ऐसे ऐकता त्याची वाणी समर्थ वदले हसोनी, हे जरी खरे जाणी तरी तीर्थ महिमा मानावा. चाल नको करू उशीर पाहू तो त्र्यंबकेश्वर. काळाभाऊ पितांबर यासही घे बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावाहून भली, शिवरात्रीस येती झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावर्ती केले स्नान घेतले हरांचे दर्शन गंगाद्वारा जाऊन. पूजन केले गौतमीचे वंदिली माय निंबलिका नीलांबिका तेवी गहिनीनाथ देखा. तेथून आले नाशिका गोपाळदासास भेटावया. हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीच्या बट बसलासे. राम मंदिरासमोर एक पिंपळगावचा होता पार एक पिंपळाचा होता पार. शिष्यासहित साधुवर तेथे जाऊन बैसले. गोपाळदासास आनंद झाला. बोलले जवळच्या मंडळीला, आज माझा बंधू आला वराडातून गजानन. जाग्या त्यांचे दर्शन अनन्यभावे करून माझी ही भेट म्हणून नारळ साखर त्यासी द्या. हा हार घाला कंठात तो मी एक साक्षात देह भिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयंती मानू नका. शिष्यांनी तैसेच केले. दर्शन घ्याया अवघे आले. कंठा माझी घातिले दिलेल्या पुष्पहाराला. नारळ आणि खडीसाखर ठेविली स्वामींसमोर. ती पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्यास वाटी परी न होऊ देई दाटी. माझ्या बंधूची झाली भेटी आज या पंचवटीत. माझे येथील काम झाले आता नाशिकाचे राहिले म्हणून पाहिजे तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज आले नाशकात लोकदर्शना जमले बहुत. बारीक सारीक गोष्टी अमित तेथे असता झाल्या. त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा म्हणून देतो संक्षेपाता त्याची क्षमा करा हो. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगावास. तो अडगावी नेण्यास जामसिंग पातला. त्याने आग्रह केला फार. समर्थ दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही आडगावा. आता तू जावे परत उगा न पडे आग्रहात. जामसिंग मुळीच भक्त निस्सीम होता समर्थांचा. तो आला तैसा परत गेला आपुल्या त्या अडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमी शेगावी. उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यासहित आला घेऊन अडगावात हनुमान जयंती कारणे. अडगावी असता समर्थ स्वारी, चमत्कार झाले नाना परी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला कुपाट्यात. छातीवरी बैसून भास्करा केले ताडन. लोक पाहती दुरून, परी जवळी कोणी होई जाईना. बाळाभाऊ जवळ होता, तो म्हणाला सद्गुरुनाथा, भास्करासे सोडा आता, बेजार झाला उन्हाने. तै म्हणाला भास्कर, बाळाभाऊ न जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करील ते करू दे. लोकासी वाटती चापट्या दिल्या, मला होतात गुदगुल्या. अनुभवाच्या गोष्टी भल्या, अनुभवीच जाणती. पुढे येऊन भास्करासी महाराज आले बिराडासी. त्या अडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाणास. बाळाभाऊस बोलले, अवघे आता दोन उरले, भास्कराचे दिवस भले, पंचमीला जाईल तो. आज मी जे केले कृत्य ताडनाचे रानात, ते का आहे तुझ प्रत आले असेल कळोनी. तुझला या भास्करांनी मारविले होते छत्रींनी, शेगावी माझ्या करांनी, ते आहे का ध्यानात? ते क्रियमान नासावया, त्यास मारिले ये ठाया. ह्या एकाच गोष्टी वाचूनिया, अन्य नव्हता हेत काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचार, काय घडला प्रकार तो आता परियेसा. उत्सवाचा काला झाला काला झाला वन्यपंचमी दिवस आला. एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्करासी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी, चित्ती साठवावा हरी. वेळ आली जवळ खरी, आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले करा भजन, विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला माळबुक्का वाहून. भास्करे घातले पद्मासन, नासाग्री दृष्टी ठेवून. वृत्ती अवघ्या केल्या लीन, अंतर्मुख होऊन या. भक्त भास्करा पूजिती, माळा बुक्का वाहती. ते कौतुक पाहती समर्थ दूर बैसून. भजन झाले एक प्रहर, माध्यानीस आला दिनकर. महारा महाराजांनी हर हर शब्द केला मोठ्याने. त्या सरसा प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरिले ज्याला, तो पाहुणा हरीचा. लोकपुस्ती महाराजास, कोठे करणे समाधीस या भास्कराच्या शरीरास, कोठे न्यावे ठेवाया ठेवावया. समर्थ अवघ्या सांगती, द्वारकेश्वर जो पशुपती, ज्याच्या सन्निध आहे सती, तेथे ठेवा भास्कराला. ऐसे आज्ञा होता क्षणी विमान बांधिले लोकांनी. केळीचे खांब लावणी चहूबाजूस विभुद हो. आत ठेविले कलेवर, पुढे भजनाचा होय गजर. मिरविता आणिला भास्कर द्वारकेश्वराची या पाशी. सांग विधी समाधीचा ते ठाई झाला साचा. लोकमंती महाराजांचा परमभक्त गेला हो.
दुसरे दिवसापासून समाधीच्या सन्निध जाण होऊ लागले अन्नदान गोरगरिबा कारणे. स्थान द्वारकेश्वराचे अडगावाच्या सन्निध साचे, अंतर एक मैलाचे गावापासून उत्तरेस. जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची. झाडी चिंचवृक्षांची होती विशेष ते ठाया. निंब अश्वत्थ मांदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर, शिवाय काही फुलझाडे. अडगाव खोलीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी, तेथे समाधी दिधली खरी समर्थांनी भास्कराला. दहा दिवस अन्नदान झाले याचे वर्णन तुम्ही नुकतेच केले श्रवण. संत भंडारा नाव ज्याचे, चिंचवृक्षाच्या सावलीत जेवाया बसे पंगत, तै कावळे अतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करीती, द्रोणपात्रीचे उचलून नेती, मल्लोत्सर्ग तोही करीती जेवणारांच्या अंगावर. त्यायोगे लोक त्रासले, कावळ्यास हाकू लागले. भिल्लांनी ते तयार केले तीर कमठे त्या मारावया. तै बोलले गजानन अवघ्या लोका लागून, नका मारू त्या कारण अपराध त्यांचा काही नसे. या भंडारात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा, प्रसाद आपणा भास्कराचा इतरापरीच मिळावा. काकी हा भास्कर वैकुंठी गेला साचार, हा पितृलोकांवर नाही मुळीच राहिला. दहा दिवसपर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परिभ्रमण करीत, सपिंडी होता जाय पुढे. त्या अकराव्या दिवशी बळी देती कावळ्याशी, काक जेव्हा सरपेल त्याशी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे, म्हणून या कावळ्यांचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला सांचा, तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे येदवा. या सोमसूर्य लोकांचे कार्य कारण त्यासी नुरले साचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला न ऐसी गती त्याच्यासाठी पिंड देती, कावळ्यांची वाट पाहती पिंड देऊन कलेशावर. म्हणून कावळे रागावले, त्यांनी हे जाणितले, भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला. म्हणून आम्हा प्रसाद त्यांचा मिळू द्या या भंडाऱ्याचा, ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच तया सांगतो देखा. अहो जीवांनो माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघे जन, मात्र उद्यापासून या स्थळास येऊ नका. ऐसे महाराज बोलले. ते भाविकासी अवघे पटले, परी कुश्चित जे का बसले होते त्या मंडळीत, ते एकमेका लागुनी म्हणते झाले हसोनी, ही गजाननाने केली वाणी असतानी की निरर्थक. पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहुयाची प्रचित उद्या मुद्दाम येऊनी.
हे वेडे काही बोलती, भाविका नादी लाविती, आपले स्तोम माजविती, संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे, जे का पचेल ते खावे, उसने कधी न आणावे अवसान ते अंगात. दुसरे दिवशी ते कुश्चित मुद्दाम पाह्या आले तेथ. तो एकही ना दृष्टीप्रत पडला त्यांच्या कावळा. मग चकित झाले, समर्थाशी शरण आले. बारा वर्षे तेथ भले, कावळे न आले श्रोतेहो. चौदा दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी. येथे झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यासह. श्रोते, त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित, ती ऐका सावचित्त, सांगतो मी येदवा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे सुरुंगा ते लावून. विहीर दोन पुरुषावर गेली खोल साचार. खडका काळा लागला थोर खडक काळा लागला थोर, गती खुंडली खुंटली पहारीची. म्हणून भोके करून आत दारू ठासून सुरुंगाच्या साह्य करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोके चार केली पहारीने तयार. दारू ठासली अखेर आत दोऱ्या घालूनी. एरंड पुंगळ्या पेटवून सोडल्या चारी दोऱ्यातून. तो मध्येच बैसले अडकून दोऱ्यांचिया गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारूस विस्तव लागेना, पाणी दमधरीना. आले जवळी सुरुंगाच्या. तै कामावरचा मिस्तरी विचार करी अंतरी, सुरुंगास लागल्या वारी, सुरुंग वाया जाईल की. म्हणून गणू चौऱ्याला मिस्तरी तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव आणि तू येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोवरी बाराचिया शेजारी. म्हणजे काम होईल त्या पुंगळ्या सरकविण्यासी. कोणी न धजे जावयासी. म्हणून या गणू चौऱ्याशी मिस्तरीने दटाविले. काय करी तो विचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा, त्याच्यावरी चाले जोरा यज्ञास बळी बोकडाचा. या गणू चौऱ्याची निष्ठा समर्थावरीचाची आज्ञा होता मिस्तरीची. गणू आत उतरला, एक पुंगळी सरकविली, ते तात्काळ तळा गेली, दारूप्रती जाऊन भिडली. गणू आत सापडला. दुसरी जो घाली हात पुंगळी सरकवण्याप्रत, तो पहिला सुरुंग उडाला सत्य. मग काय विचारता. गणू म्हणे विहिरीतून, समर्था ये धावून, माझे आता रक्षण तुझ्याविना कोण करी. विहिरी माझी धुराचा द्रोंब झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडका. तो गणू जवऱ्या भली कपार हाती लागली. त्या कपारीत बैसले. स्वारी गणू जवऱ्याची. एकामागून एकानी पेट घेतला सुरुंगानी. उडाले सुरुंग ऐसे तिनी दगड अपार निघाले. लोक जे का होते वरती ते बोलले ऐशा रीती, बहुधा मिळाली असेल मुक्ती विहिरी माझी गणूला. छिन्नभिन्न शरीर झाले असेल साचार. डोकावून पाहती नारी नर आत गणू जवऱ्याला. तो कोठे दिसेना. जनांच्या नाना कल्पना. दगडाप्रमाणे गणू जाना उडाला असेल बाहेर. त्याच्या आसमंत भागात कोठेतरी असेल प्रेत पडलेले, त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्तरीचा शब्द ऐकिला. आतून गणू बोलला, अहो मिस्त्री, नाही मेला गणू आहे विहिरीत गजाननाच्या कृपेनी.
मी वाचलो या ठिकाणी बसलो आहे दडून या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला. त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकिले लोक अवघे आनंदले. लोक खाली उतरले तो धोंडा काढावया. दहा पाच जणांनी धोंडा सरकविला पहारींनी. गणूस बाहेर काढून घेऊन आले वरते त्या. वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्यात कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसोनी किती धोंडे उडविलेस. त्यात मोठा धोंडा तुला रक्षण्यास येऊन बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा नाहीसे साहस करी पुंगळीवरून सुटल्यापरी मध्येच तिला जाऊ करी कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणू प्रती पाहाया इतर लोक आले गावीचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरंगचारी पेटता तूच मला देऊन हाता कपारीत बैसविले म्हणून मी वाचलो. तुझे पाय पाहाया आलो ना तरी असतो मेलो. वेरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमान आहे थोरसाचे ते साकल्य वर्णनांचे मसी नाही सामर्थ्य. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ आल्हादा हो भाविका प्रत हेच इच्छी दासगणू. शुभं भवतु. श्री हरिहरर्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य एकादशोऽध्याय समाप्त. श्री gajanan maharaj की जय. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.